कालीने जीभ बाहेर का काढली? की तिचा जेव्हा तू मुद्रा बघशील कालीची, तर ती एक रागिष्ट मुद्रामध्ये, तर त्या रागामध्ये ती काय सांगते की सर्वप्रथम तुम्ही तुमच्या जिभेवरती नियंत्रण आणा, म्हणून तिने ती जीभ दाताखाली दाबलेली आहे.
हं. ओह!
तर ती,
म्हणजे रागामध्ये तुम्ही भलतं-सलतं बोलून जास्त प्रकार वाढवतात. हं.
आणि दुसरी गोष्ट अशी की तिच्या पायाखाली शिव आहे, ती रागात आहे आणि तिने शिवावरती पाय दिला, शिव तिचा अर्धा नवरा आहे तिचा.
हं.
की ते सांगते की क्रोधामध्ये आपण आपल्यासच दमन करायला पाहतो. जेव्हा आपल्याला राग येतो तेव्हा आपल्याला आपलं कोण आणि दुसरं कोण ते कळणं म्हणजे खूप मुश्किल आहे.
हं. हं. विसरतो आपण, विसरतो रागाच्या भरात.
हा, विसरतो.
हां.
ते ती सांगत आहे, जगत जननी आहे ती. म्हणजे ती म्हणते की मी एवढी विशाल आहे की तिला काही दाखवू शकत नाही.
हं.
ती जे लज्जा, लज्जापेक्षा परे आहे, मातृस्वरूप आहे, म्हणून ती दिगंबर आहे.
हं. हं. तो शब्द तिच्यासाठी नाहीच आहे. हं.
दिगंबर म्हणजे वस्त्र, एक सुद्धा तिच्या अंगावरती काही कपडा वगैरे काही नाहीये.
नाही.
तिच्या कानामध्ये लहान लेकराची डेड बॉडीचे कुंडल काय की माझ्या लेकराच्या हाक मी कानापाशी ऐकते.
हां.
kali ही कलियुगामध्ये सर्वात जागृत देवी आहे.